चांगलेच होणार आहे हे गृहीत धरून चला, बाकीचे परमेश्वर पाहून घेईल हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा असेल. आयुष्य खूप सुंदर आहे. देवाने सर्व काही दिले आहे, फक्त ते सापडले पाहिजे. मग आयुष्य आणखीन सुंदर होईल. देण्याची सवय लावून घेतली की येणे आपोआप सुरू होते, मग तो मान असो, प्रेम असो वा वेळ असो. आनंद वाटणाऱ्या ओंजळी कधीच रिकाम्या राहत नाही, कारण त्यांना पुन्हा भरण्याचे वरदान परमेश्वराकडून लाभलेले असते. प्राप्तीच्या आनंदापेक्षा प्रयत्नांचा आनंद अधिक असतो. म्हणूनच म्हणतात की प्रयत्नांनी परमेश्वर. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियतीसुद्धा कधीच करीत नाही. माणूस कितीही गरीब असला तरी त्याच्याबद्दल भेदभाव करू नका, कारण त्याचा काळ आणि वेळ कधी बदलेल हे कुणीही सांगू शकत नाही. पैसे तर सगळेच कमावतात, पण खरा नसीबवान तोच जो कुटुंब कमावतो. ज्यांचे डोळे चांगले ते जगाच्या प्रेमात पडतात, पण ज्यांची जीभ गोड असेल तर जग त्यांच्या प्रेमात पडतो. जीवनात खूप लोक भेटतात, पण एक आपुलकीचे नाते क्वचितच लोकांबरोबर जुळते. त्या नात्याला नाव नसते, परंतु काळजी जिव्हाळा खूप असतो. लहानपण किती सुंदर होते, जेव्हा खेळणी हेच जीवन होते आणि आता जीवन जगणे हेच खेळणं आहे. पुढल्या पानावर काहीतरी भारी लिहिले असेल या आशेवर मागची पाने झाकत जाणे म्हणजे आयुष्य. आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला काढून टाका. संकटेही क्षणभंगुर आहे, त्यांचा सामना करा. आठवणी या चिरंतन आहेत, त्यांना हृदयात साठवून ठेवा. हातात हात घेतला तर मैत्री होते, दोन्ही हात जोडले तर भक्ती होते, कुणाला हात दिला तर मदत होते आणि हात पुढे केला तर अशक्य ते शक्य होते. टीकाकारांचा नेहमी आदरच करा, कारण तुमच्या गैरहजेरीत ते तुमचे नाव चर्चेत ठेवतात. आयुष्य आपले असले तरी ते इतरांसाठी जगावेच लागते. व्यक्तीचे मोल समजण्यासाठी एकतर ती व्यक्ती गमवावी लागते किंवा कमवावी लागते. खांद्यावर असलेल्या काही जबाबदाऱ्या ओझे म्हणून नाही तर अभिमान म्हणून मिरवायच्या असतात. कोणतेही फुलं कधीच दुसऱ्या फुलांशी स्पर्धा करत नाही, कारण त्यांना पण माहीत असते की निसर्गाने प्रत्येकालाच वेगळे बनवले आहे, प्रत्येकाला काहीतरी सुंदर दिले आहे. योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमता हा यशस्वी जीवनाचा मार्ग आहे. माणूस सर्वात जास्त एकाच ठिकाणी हरतो, तो म्हणजे केलेला प्रेम आणि ठेवलेला विश्वास.
नुसतेच आपले म्हणून नाही चालत, आपल्यांनी आपल्याला मनापासून आपले समजावे लागते. परिस्थिती कशीही असो, आयुष्यात संतुलन महत्त्वाचे असते. प्रत्येकाच्या मनाने एक रेषा आखलेली असते. रेषेच्या पलीकडे परके आणि रेषेच्या अलीकडे आपले. परक्याने रेष ओलांडली तर माणूस अस्वस्थ होतो आणि आपला माणूस जर परक्यासारखे वागायला लागला तरीही त्याला रेषेच्या पलीकडे घालवताना माणूस अस्वस्थ होतो. समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्याची मोजकेच लोक आपल्याला समजून घेतात. योग्य क्षणाची वाट बघण्यासाठी संयम असणे हीच खरी जीवनातील सर्वात अवघड परीक्षा आहे. आयुष्य किती उरले आहे याची काळजी करण्यापेक्षा जगायला मिळाले याचा आनंद काळीज भरून टाकते. घराच्या चार भिंतींना प्लास्टर नसले तरी चालेल, पण घरात चार शब्द प्रेमाने बोलणारी माणसे हवीत. यशस्वी कथा वाचू नका, त्यांनी केवळ संदेश मिळतो. अपयशाच्या कथा वाचा, त्याने यशस्वी होण्यासाठी कल्पना मिळतात. अहंकारात आणि संस्कारात एवढाच फरक असतो. नेहमी इतरांना चुकवण्यात आनंद मानतो त्याचे नाव अहंकार आणि नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देण्यात आनंद मानतो त्याचे नाव संस्कार.